गेल्या वर्षभरात अनेक देशांमध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात मोठी आंदोलनं झाली. बांगलादेश, नेपाळ, इंडोनेशिया, पेरू आणि सर्बिया या देशातील नागरिकांनी सरकारच्या घोटाळ्यांविषयी आवाज उठवला. बांगलादेश आणि नेपाळमध्ये जेनझीजनं केलेल्या आंदोलनामुळं देशातील तत्कालीन पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला होता. मात्र गेल्या काही महिन्यांपासून फिलिपिन्समध्ये देखील अशीच परिस्थिती पाहायला मिळते आहे. फिलिपिन्समध्ये आंदोलन पेटलंय, नागरिकांच्या सहनशीलतेचा आता अंत झालाय. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय मुंबई आउटलुक. बेटांचा देश अशी ओळख असलेला फिलिपिन्स देश हा त्याच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी फार प्रसिद्ध आहे. फिलिपिन्सच्या निळ्या शुभ्र समुद्र किनाऱ्यांचा आनंद घेण्यासाठी जगभरातून लोक इथे येत असतात. मात्र याच फिलिपिन्समधील जनता आता देशात होणाऱ्या भ्रष्टाचाराला अक्षरशः कंटाळली आहे. भ्रष्टाचाराविरोधात देशभरात आंदोलन पेटलंय. अब्जावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराविरोधात नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड मार्कोस ज्युनियर यांच्या सरकारनं एकतर निकृष्ट दर्जाचं काम केलंय किंवा अस्तित्वात नसलेल्या पूर नियंत्रण प्रकल्पांमध्ये हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप या आंदोलकांकडून केला जातोय. त्या रागातूनच आंदोलकांनी नेत्याचे पुतळे जाळलेत. पूर नियंत्रण प्रकल्पामध्ये झालेल्या गैरव्यवहारामुळे देशातील नागरिक रस्त्यावर उतरून सरकारविरोधात आपला संताप व्यक्त करत आहेत. पूर नियंत्रण प्रकल्पामध्ये अब्जाधीश रुपयांच्या भ्रष्टाचार करणाऱ्या नेते व अधिकाऱ्यांविरोधात तत्काळ खटला चालवण्याची मागणी या आंदोलकांकडून यावेळी करण्यात आली. हे आंदोलन देशभर पसरलं असून रोमन कॅथोलिक चर्चच्या पाद्रींसह हजारो लोकांनी रविवारी रस्त्यावर उतरत सरकारविरोधात निदर्शनं केली. 2 महिन्यांपूर्वी याच मुद्द्याला धरून फिलिपिन्समध्ये झालेल्या आंदोलनावेळी हिंसाचार उसळला होता. देशभर भ्रष्टाचाराविरोधात लोक रस्त्यावर उतरले असताना येथील डाव्या विचारांच्या पक्षांनी मनिलाच्या मुख्य उद्यानात एकत्र येत सरकारचा निषेध केलाय. भ्रष्टाचारात सहभागी असणारे संबंधित अधिकाऱ्यांनी तत्काळ राजीनामा देऊन खटल्याला सामोरं जाण्याची मागणी डाव्या पक्षांनी केली आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजधानी मनिला शहरात 17,000 पोलीस तैनात करण्यात आलेत, तर राष्ट्राध्यक्ष कार्यालयाचा परिसर पूर्णपणे बंद करण्यात आला होता. मनिला शहरात विविध भागांमध्ये लोकांनी आंदोलने केली. या शहरातील EDSA मार्गावरील पीपल पॉवर स्मारकासमोर झालेल्या आंदोलनात 5,000 लोक सहभागी झाले होते. नागरिकांचे आंदोलन चिघळल्यानंतर पूर नियंत्रण प्रकल्पांच्या भ्रष्टाचारात सहभागी असलेल्या माजी सरकारी अभियंता हेनरी अल्कांतारा यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. एवढेच नव्हे तर हेनरीनं भ्रष्टाचारातून मिळवलेले 19 कोटी डॉलर परत करण्याचे आश्वासन देखील दिले आहे.
या भ्रष्टाचार प्रकरणी आतापर्यंत 206 कोटी डॉलर गोठवण्यात आल्याचं राष्ट्राध्यक्ष मार्कोस ज्युनियर यांनी स्पष्ट केलंय. फिलिपिन्समधील जनतेला दिलेला शब्द हेनरी खरा करतील का? या देशातील वाढत चाललेला भ्रष्टाचार कमी होईल का? त्यासोबतच आता फिलिपिन्समधील नागरिक पुढे कोणतं पाऊल उचलतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.